तुमच्या दारात खिलार गाय आहे, मग काय म- वडिलांना काय मदत करते का?
हो.
काय काय मदत करते?
अ, गाईला प पाणी पाजणे, ही भरडा वगैरे चालू लागणे वगैरे, रनिंगला नेणे, दररोज तिची रनिंग घेणे, हे सर्व माझ्याकडेच असते.
बर. हां हां बर. मग आता गायीमुळे वडिलांनी एवढी बक्षिसं मिळवली, वडिलांचं नाव फेमस झालंय, मग बरं वाटतंय का?
हो.
अभिमान वाटतो का वडिलांवर?
अभिना अभिमान वाटतो हो.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्राची शान खिलार गाय किंवा महाराष्ट्राची शान खिलार हे सध्या आता सध्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण परिचित व्हायला लागले. खिलार बैलांच्या शर्यतीवर बंदी होती, पण कालांतराने ही बंदी उठली आणि त्यामुळे खिलार गाई, खिलार बैलांना चांगलं डिमांड त्या ठिकाणी आलं. बैलांच्या मोठमोठ्या शर्यती आता खिलार बैलांच्या व्हायला लागल्या. लाखो रुपये नव्हे तर कोट्यवधी रुपयांची बक्षिसं खिलार बैलांच्या शर्यतीवर या ठिकाणी लागायला लागले आणि त्यामुळे खिलार वंशावळ जपण्याचं काम मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी करतोय. माझ्यासोबत पंढरपूर तालुक्यातील बंडीशेगावमधील आप्पासाहेब घाडगे हे आहेत. यांच्याकडे खिलार वंशावळ, टॉपच्या खिलार गाई आणि टॉपचा खिलार बैल यांच्याकडे आहे. यांच्याकडे ही जी गाय मंडळी गौरी तिचं नाव, ही ओपन गटामध्ये काजळी खिलार काजळी खिलार ओपन गटामध्ये पहिल्या नंबर पटकवलेली ही गाय ज्या ज्या ठिकाणी मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये पारितोषिक हमखास नव्हे तर शंभर टक्के ही गाय गौरी त्या ठिकाणी पटकवती. असं आतापर्यंत एकही मैदान नाही की त्या मैदानामधून गौरी माघारी आली, बक्षीस न घेता माघारी आली, असं एकही मैदान आतापर्यंत नाही. एवढा दावा त्या ठिकाणी गौरीचे जे पालन करते गाडगे साहेब ते या ठिकाणी करताय, कारण टॉपची या ठिकाणी मंडळी गौरी. या गौरीसोबत झेंडापंच आहेत पप्पू मंडले साहेब. पप्पू मंडले साहेबांना त्या ठिकाणी शर्यतींचा फार मोठा अनुभव आहे. ज्या ज्या ठिकाणी शर्यत असेल महाराष्ट्रामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, राज्याच्या किंवा तालुक्यामध्ये, कुठेही गाव जत्रांच्या माध्यमातून मैदान असतील त्या ठिकाणी मैदानामध्ये झेंडापंचचं काम मंडले साहेब त्या ठिकाणी करताय. आणि मंडले साहेब आणि गाडगे साहेब यांचं जिव्हाळ्याचं नातं त्या ठिकाणी आहे. ही गाय त्या ठिकाणी टॉपची गाय, गाय सजवताना मंडले साहेब ही त्या ठिकाणी होते. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की अशी गाय झेंडापंच म्हणून मंडले साहेबांना फार मोठा अनुभव आहे, अशी गाय मी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहिलेली नाही. गाडगे साहेब तर दावा करताय की देशातील माझ्या दारात असलेली ही टॉपची गौरी त्या ठिकाणी आहे. नेमकं या गौरीचं काय वैशिष्ट्य आहे आणि ओपन गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी गौरी, गौरीने आतापर्यंत किती पारितोषिक मिळवले आणि खिलार गाय खिलार बैल दारामध्ये सांभाळणं आजच्या घडीला परवडतं का, ती सगळी माहिती आपण गाडगे साहेब आणि झेंडापंच असणारे मंडले साहेब यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासनं तुम्हाला हे म्हणजे खिलार गाय सांभाळण्याचं छंद आहे काय म्हणजे?
कमीत आता सुरुवात आपली म्हणलं तर वडिलाकडं पण खिलार गाई होत्या.
घ्या.
पण तिथून मी तालमीत होतो एक दहा वर्ष.
बर.
तालमीतनं घरी आल्यापासून सुरुवात जी झाली, गाय पहिल्यांदा आपल्याकडे टॉपची गाय होऊन गेली महाराष्ट्रात.
हां. बर.
सलग पाच वळव देऊन आपल्या दावणीला गेली ती.
बर.
नंतर ती संपल्यानंतर एक आपल्याला छंदच होता आणखी गाय तयार करायची.
हं, हं.
मग ही गाय कालवड तीन महिन्याची असताना शेजारच्या गावातनं पंचेचाळीस हजार रुपयाला पिती आपण आणली होती.
बर. बर. हां.
आणून पाच दोन महिने दूध पाजलं घरच्या गायीच काढून आणि नंतर तिला मैदानात सुरुवात केली.
हां. हां, हां. बर.
पालनपोषण करत करत शिकवत शिकवत मैदानाला उभा राहायला शिकवली, माया लावून परफेक्ट तिला आपल्यासारखी केली.
हं. बर.
नंतर मैदानात घेऊन गेलो.
बर.
मग कुठं जर गेले असेल तर मी माणसात असेल तर गाय माया बिगर कसाळी मागच असायची. आता पण तीच पोझिशन आहे.
एवढी माया तुम्ही गौरीला लावली.
हो, तिची आई जी तोडून आणली आणि तरी एवढी आपण माया लावली तिला.
हां. बर. किती आता वय किती आहे गौरीचं?
वय आता आहे अडीच वर्ष तीन वर्ष.
तीन वर्ष.
हां,
तीन वर्षाची गौरी आहे. आतापर्यंत कुठं कुठं तिने शर्यती जिंकल्या, कसं?
आतापर्यंत मला तर वाटतंय महाराष्ट्रात अखिल भारतीय नंबर झालं पण एकाही मैदानात गौरी बाहेर निघलेली नाही.
हं. बर.
असं महाराष्ट्रात कुणी पण ऑप्शन घेतलं तर मी ते मान्य करू शकतो म्हणून की गौरी ह्या मैदानात मोकळी गेली नाही आणि आली पण नाही.
हां. आतापर्यंत असं एकही मैदान नाही की तिथं गौरी बाहेर पडलेली नाही.
अख्ख्या भारतात असं रेकॉर्ड आहे की मैदानातनं गौरी बाहेर कधी निघालेली नाही.
बर.
हे आपलं पहिल्यापासून डोक्यात आहे. कुणीही अख्ख्या भारतात म्हणावं ह्या दिवशी कुठल्या मैदानात बाबा गौरी बाहेर निघाली निघालीच नाही.
बर.
लय तर पहिला दुसरा झाला असेल पण तिसरा कधी घेतला नाही.
हां. मग आता गौरीचं सांभाळ कसा तुम्ही करता? मग हिचा खुराक वगैरे कसं, वैरण पाणी कसं आहे नेमकं?
सुरुवात सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ती सुरुवात असते, ती दहा वाजेपर्यंत व्यायाम सातत्यानं.
हं.
परत व्यायाम आलं खुराक असते, व्यायाम चालवणे, पळवणे, पुन्हा पुसणे वेळेला वेळेला कापडानं दोन्ही टाक दोन्ही बाजूने सकाळ संध्याकाळ.
व्यायाममध्ये काय काय करता? हां. बर. बर. हं.
नंतर खुराक, खुराक झाल्यानंतर थोडा वेळ थांबणे, पुन्हा खाय कुटी.
हं. खुराकामध्ये काय काय?
खुराकमध्ये खपरी पेंट सुरुवातीला, सातू, मक्याचं पीठ असतंय, कधी बारडा असतोय, परत दूध असतंय.
हं. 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 हं.
सातत्यानं दूध तर पाजलं, मैदानात गाय गेली तर मी दूध पाजल्याशिवाय सोडत नाही.
बर.
दूध हे कायम स्वरूपीच तिला असतंय.
बर.
हां, बरेच
कसं प्रमाण कसं, सकाळी किती, संध्याकाळी किती?
सकाळी एक दोन लिटर असते, संध्याकाळी एक दोन लिटर असते, पण सातत्यानं दूध तिला असतेच.
बरं. हां. हं.
तेव्हा एवढी मला ही मोठी बघायला मिळाली.
बर.
का तर आपण लहानपणी पित असताना तिनं तीन महिन्याची घेतली होती, आईचं दूध नव्हतं म्हणून तरीसुद्धा स्वतःच्या मनगटाने एवढी तयारी केली हिला दुधानं.
हां. बर. हां, हां. हां.
दूध कधी बंद नसते तिचं.
बरं. आणि वैरणीमध्ये मग?
वैरण मका मका असते, मकाची कणसं असते, ती गवत असते, सिजनेबल वाड असते, पण कडब असतोय.
बर. हां. हं. हं.
कधी एक वेळेस एका टायमाची म्हणजे बदल करूनच वैरण असते तिला. असं काय नसते कधी काही बाबा एका टाकले आणि बंद बस नाही, दोन तीन नमुने वैरण असते सातत्यानं.
बर. हां. खुराकावर तुम्हाला खर्च भरपूर होतो की मग?
खोराकात भरपूर किती जर झाला पण तिच्या आशीर्वादानं मला आता कुठल्या गोष्टीत कमीच पडत नाही.
हं. आतापर्यंत किती बक्षिसं मिळवली, किती रुपयाची झाले एक अंदाजे?
तसं काय सांगू ना, लाखो रुपये कमीत प कोटी रुपयाने गेला असेल, कोटीपर्यंत गेला असेल मैदानात.
गौरीचे बक्षीस मैदानाची.
हो हो.
बरं, आता आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला आपण बघतो सगळे जर्सी गाय सांभाळणे, म्हशी सांभाळणे, मोठमोठे गोटे करणे असं लोकांचा सध्या कल आहे. मग तुम्ही खिलार जनावर आपल्या दारात ठेवलंय, मग कशामुळं, म्हणजे काय?
या पृथ्वीवर पवित्र म्हणलं तर पहिल्यांदा खिलार गाय आहे.
बर.
पांडुरंगाला आंघोळ जर घालायची म्हणलं तर गोमूत्र, शेण, दूध लागते.
हं. हं.
त्यामुळं घरात जाताना आणि घरात येताना गौरीचं म्हणजे कुठलीही खिलार गाय असू द्या, दर्शन घेतल्याशिवाय मी गौरी जात आत जात नाही आणि बाहेर पण येत नाही.
हां. हं. हां.
सातत्यानं माझ्यासमोरच गाय असते सारखी.
ज्यावेळेस तुम्ही मैदानाकडे जातात मग कसं प्रवास कसा असतो, नेताना कसं, पुन्हा आणल्यानंतर कसं असतं?
सुरुवात झाली इथनं गाय धुतली आणि कचरा लावला का मी तिला सोडून कधीच थांबत नाही.
बर बर बर.
तिच्या बरोबरच असतोय वाहनात पण. उतरना उतरलं तरी कुणा विश्वास ठेवत नाही.
हं.
काही जर आली, किती माणसं आली माझ्याजवळ कडेने बसलं पण तिला सोडून मी लांब जातच नाही.
हं. बर.
आपण तिच्याजवळ असतो, सातत्यानं तिच्याजवळ असतो.
मैदानामध्ये काय काय पाहिलं जातं गाईचं?
सुरुवातीला डॉक्टर लांबी रुंदी बघतात, उंची किती आहे.
बर. हं.
दुसरी गोष्ट चेहरा किती देखणा आहे.
आता गौरीची उंची किती आहे सध्या?
कमीत कमी गौरीची उंची सहा फुटापर्यंत आहे.
हां, बरोबर. हां
अशी महाराष्ट्रात कुठली गाय नाही आतापर्यंत की बाबा हिच्या तुडीस तोड एकच गाय होऊन गेले.
हां.
फळवणीची ज्योतिराव आवताडे साहेब त्यांची एक गाय होऊन गेले हिच्या मा हो हो एवढी उंची.
एवढ्या कमी वयातली आणि एवढी उंची. हां.
आता किती जर महाराष्ट्र फिरला तर अशी गाय होणे नाही.
हं. बर, चेहरा बघतात, अजून परत काय?
चेहरा बघतात, पुन्हा नाकाची कॅटेगरी बघणार, डोळ्याची कॅटेगरी बघणार, शिंगाची कॅटेगरी बघणार, चेहरा किती लमोळत आहे, डोकं किती बारकं आहे.
हां. हं.
आणि काजळी खिलारमध्ये
हं.
महाराष्ट्र फर्स्ट म्हणलं तर फक्त कांबळ हिला नाही.
बर
ही कांबळ कुठल्याच गायला भारत भारतात मिळणार नाही तुम्हाला काजळी खिलारमध्ये, झिरो कांबळीची गाय.
बर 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 बर.
दुसरी गोष्ट चारी बाजूने वसंत सारखी माग, नंतर मागचा कणाट आहे ते पाठीत कधी बदाक नसावा.
हं. हां हां.
दुसरी गोष्ट माग ते पुढे पुढे गेलं का दोन्ही बाजूने सारखा चौक, पाय चारी सारखं, नक्या चारी सारख्या, शिपूट गोंडा परफेक्ट, छाती भारंदास आणि पुरेपूर कानाचं चोब बारीक आणि चंचलपणा.
बर. हां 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 हां. हं.
नंतर होणारी जी आपल्या मनगटाच्या ताकदीवर सांभाळलेली जी स्किन आहे जी, तिचे पालन पोषण परफेक्ट असावं.
हां हां हां. बर, एवढं सगळं गुण बघतात आणि हां हां.
हा बघितलं जातं. नंतर नंतर ते बघून पण ह्याच्या पलीकडे जर हुशार डॉक्टर असेल तर खाली सुद्धा बघतात बाबा चारी गायचं सड सारखं आहेत का.
हां. हं. हं. हं, हं.
दुसरी गोष्ट मागची बाबा मायांक बाबा परफेक्ट आहे का.
हं.
नंतर दोन्हीकडल्या बाजू मागच्या खाली उतरले ते का, छातीची एकीकडे वसंडी बाजू खाली उतरले का, ते हे बघतात.
हं, हं. हां. हं.
आणि जे कमिटी चार लोक असतात ते नंतर पारंपरिक जे आपल्या जनावराला बट आले तर सगळं जे बाबा बाबा बटेल असते ती पण बट बघतात आणि नंतर मग तिथनं निवड चालू होते.
हं. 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 सगळ्या याच्यात आपली गौरी परफेक्ट बसते.
तुम्ही आतापर्यंत सांगितलं ते गुण वैशिष्ट्य.
आता जेवढं बघितलंय तेवढं ह्या गौरीला कधीच कमी पडलं नाही.
हां. हं.
अशा हरेक वेळा गेलो अंधारात निवड झाली असेल मुन्नासाहेब महाडकचे तिथं, पण अंधारात सुद्धा गाईनं पहिला नंबर घेतला होता.
हं. हं. बर.
हा, संध्याकाळी नऊ वाजता निवड चालतो, निवड लेट झालता. अंधार तरी डॉक्टर दहा वेळा बघत होती, एक दहा वेळा डॉक्टर कडून फिरली आणि गाय पाहिल्यात बसली होती.
तुम्ही आता आजूबाजूला इतर गोठे मोठमोठे असतात किंवा जर्शी म्हशीचे गोठ्यांचं उत्पन्न आणि हिचं उत्पन्न याच्यामध्ये फरक भरपूर आहे, पण तरी बी तुम्ही छंद म्हणून सांभाळता ही.
हो, छंदाचा विषय नाही, मला मागचा अनुभव आहे.
बर बर
माझ्याकडे एक गाय होऊन गेली शाली नावाची, ते आपण दारात पुरली गाय.
बर
आता तिनं सुरुवातीला एकोणीस वीस हजार पाचशे रुपयाला गाय मी आणली होती ती.
बर बर
मग तिनं सुरुवात जी केली, मला तिथला अनुभव आहे.
हं.
पहिला जसा बैल भरल तसं ती वासरू टाकत होती.
हं. बर
पाच वळ देऊन गेली ती गाय.
बर
एक अर्धा कोटी रुपयाचा मालक त्याच्यावर झालतो आपण.
बर
त्या हिशोबाने त्या गायच्या मी आशीर्वादाने निवांत आहे. आता एक अपेक्षा आहे ह्याची, ह्याच्याकडं आपल्याकडं टॉपचा वळ आहे महाराष्ट्रातला राम, तिच्याकडून आपण आता परवा मीटिंग केली, चौथा महिना चालू आहे तिला,
हं. बर हं. हं. पहिलं पहिलं आहे का म्हणजे तर दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा, हा दुसऱ्यांदा.
हां हां हां
तर अशी अपेक्षा आहे जसा बैल भरेल तसं वासरू टाकते.
बर
मग पाच येतात, एक जरी झालं तर एक कोटी रुपये बैल होणार अशी आपली अपेक्षा आहे ह्याच्याकडून.
हां बर.
त्यामुळे हिला आपण कधी विकू शकत नाही. हिनं असं काय नाही सारखंच उत्पन्न द्यावं नाही. एक जरी झालं वर्षाकाठी तर शिकार झालं, दहा हजार पळायची गरज नाही आपल्याला, फक्त एकच सांभाळणार.
समाधानी आहात का तुम्ही?
हो, फुल समाधानी.
तुमचं आता नाव बी भरपूर झालं. आता ओपन गटामध्ये ही टॉपची चॅम्पियन हां काजळी खिलारमध्ये.
हा हो हो.
म्हणले साहेब, तुम्ही झेंडा पंच म्हणून शर्यतीमध्ये काम काम करतात.
हा, नमस्कार.
आता ही तुम्हाला प्रदीर्घ अनुभव आहे गायांचा असेल किंवा खिलार गायचा. खिलार आता ही महाराष्ट्राची शान व्हायला लागली. काय या गायीबद्दल काय तुम्हाला बघून वाटतं?
टॉपचे गाय.
बर.
हा, म्हणजे जे अं, गायला जे बघून आपण बघतो आणि जे बघून पारख डॉक्टर वगैरे पारख करतात बघून, त्यामध्ये एक नंबरला गाय.
हं. हं, हं. बर.
हा, सगळं बघितलं तरी टॉपला, काही कुणीकडे बघितलं तरी ती अशी मागं पडायचा विषयच नाही.
हं.
एक नंबर चांगली गाय.
सरकारने आता बंदी उठवली बैलगाडा शर्यतीवरची, अजून काय तुम्हाला अपेक्षा आहे सरकारकडनं?
नाही, आता बंदी उठलेली आहे.
बर.
हां, आता आणि व्यवस्थित सगळं रेस वगैरे व्यवस्थित, पंच कमिटी व्यवस्थित, सगळे मैदानं, यात्रेची मैदानं, जे वाढदिवसानिमित्त ह्याच्यानिमित्त घेणारे मैदाने सगळे व्यवस्थित चालू आहेत.
अजून काय सरकारकडनं मदतीची काय अपेक्षा आहे? म्हणजे काय आता ब बंदी उठवली, मग सरकारने पण असे आयोजन करायला पाहिजे का नाही?
हो, सरकारनं बी आयोजन करायला पाहिजे.
हां,
आणि पहिली गोष्ट गोमाता ही सगळी अं, सरकारनं बी आता गोमा अं, आपलं मुख्यमंत्र्यांनी गोमाता म्हणून गायला दर्जा दिलेला आहे.
दर्जा दिलाय. हां
हां, त्यामुळं सगळी आता अं, जी गोपालक आहेत ते टॉप टॉपमध्ये गाय सांभाळतात.
हां.
हां.
शर्यतीला अडचण काय भासते?
नाही नाही, काय अडचण नाही नाही.
काय भासत नाही का? बर. गौरीचं अजून काय वेगळं वैशिष्ट्य गाडगे साहेब?
गवळीचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे मला ह्या गाईनं असं दाखवून दिलंय, हजारो माणसं असू द्या गाईला कधी दावं नसतंय.
हं. हं. बर.
एवढी खिलार चंपल महाराष्ट्रात एकच बोल आहे, खिलार महाराष्ट्राच्या शानमध्ये फक्त खिलार बैल का पळतो?
हां हां हां. तापट असतो तो.
हां, का तर गाय खिलार दोनच लिटर दूध देते, पण परफेक्ट कॅल्शियम असते.
हां हां
त्यामुळं खिलारच पळतो हा खोट.
गौरीने पहिले त्याला किती दूध दिलं?
आम्ही एक महिनाभर काढत होतो, एक तीन तीन लिटर दूध देत होते.
बर बर.
हां, नंतर मग आपण आठवले हळूहळू हळू.
किती आता हिची बाजारामध्ये जर किंमत करायची म्हटली, किती तुम्ही आता विकत नाही गाय, पण आपण किंमत करायची म्हटली किती किंमत होऊ शकते?
हां, तसं काय आता मला एक कमीत कमी एक हजारो माणसं दररोज चालूच आहे, एक फोनवरनं चालू आहे, समोर येऊन बघून जाते ती.
बर.
एक कोटी रुपये आलं तर मी गाय देत नाही.
आता किती किंमत होऊ शकते बाजारात त्याची?
आता चालूला मध्ये एक अकरा लाखापर्यंत मागली होती, परत पंधरा लाख झाले, वीस पंचवीस लाखापर्यंत गेलेत लोक द्या म्हणून, पण नाही, गाय देऊ शकत नाही.
बर बर. गाईमुळं बराच बदल झाला तुमच्या जीवनात.
जीवनात म्हणजे दुनिया दावली आपल्याला गाय, त्यामुळे तिला तेवढी द्यायची नाही.
बर. लाखो रुपयाचे बक्षीस तुम्ही मिळवले.
लाखोच माप नाही इतके बक्षीस मिळाले ते.
तर मंडळी आपण पाहिलं आप्पासो घाडगे यांच्या दारामध्ये असलेली ही गौरी, महाराष्ट्राची शान खिलार गाय काय म्हटलं गेलं हे सगळं आप्पांनी या ठिकाणी सांगितलं. हे जे माझ्या हातात पारितोषिक आहे, असे अनेक पारितोषिक आप्पांच्या घरामध्ये त्या ठिकाणी एक खोली पूर्ण पारितोषिकांची सर्टिफिकेटचे त्या ठिकाणी भरले. आप्पांच्या दारामध्ये खिलार गाय आणि टॉपचा त्या ठिकाणी वळूसुद्धा आप्पांच्या दारामध्ये आहे. आणि ही जी गौरी नावाची गाय ओपन गटामध्ये, काजळी खिलार ओपन गटामध्ये हिने पहिलं पारितोषिक या ठिकाणी मिळवले. ही जी गौरी नावाची गाय मंडळीचं वैशिष्ट्य मागाशी मी सांगितलं, जाईल त्या मैदानामध्ये पारितोषिक पटकवते आणि आपल्या मालकाला त्या ठिकाणी समाधानी करते. त्यामुळे आप्पा जे आहेत गौरीचे मालक, ते एवढे त्या ठिकाणी समाधानी, लाखो रुपये पंधरा लाखाची मागणी झाली आहे. आप्पांचं म्हणणे एक कोटीला जरी गाय मागितली तरी मी दा गाय त्या ठिकाणी देत नाही, कारण गायीमुळे आप्पा घाडगे बंडी शेगावमधले हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आता प्रसिद्ध व्हायला लागले आणि आप्पांची एक वेगळी ओळख त्या ठिकाणी गौरीने केली. त्यामुळे आप्पा असतील, आप्पांची पत्नी असतील किंवा आप्पांचे मुलं असतील, हे सगळे गौरीला त्या ठिकाणी जीवापाड जपतात मंडळी. यामुळेच त्या ठिकाणी खिलार ही महाराष्ट्राची शान बनत चालले, कारण आप्पांसारखे काही माणसं आणि मंडले साहेबांसारखे झेंडापंच असणारे काही माणसं खिलार गाई, खिलार बैलांची वंशावळ त्या ठिकाणी पुढे सांभाळण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.